अनिल महाराज काय सुंदर असो एमाहिती का जो को हसिक मजाक एमाहिती ज्ञान बंजारा समाजेर संस्कृती काहीच बा बोलणो कुच रेणो कुच आणि संगत ती काहीच बा संगत गुण सोबत गुण सुंदर अशा प्रकारे विचार दिनो जेर बद्दल धन्यवाद.
हा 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 वा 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 हावनी हा गुण धन्यवाद.
नामदेव महाराज सदा आजचे विचार मांडूवर बद्दल बी धन्यवाद.
हा
पण हवाले एक आंध्रार केलं नाही आंध्रार आंध्रार महाराज शिकले आणि मन केरो चाबू पण मग शिकायचं कोई याची बरोबर कोणती केरो अंकुश महाराज कच ये पर डूर डूर भजन कर कच.
हा धोळो धान खाऊ हा बा हा हा बा बाप बापूर युट्यूब छकच मकुचू कच
अरे ये एक काही केरोची हे you वाघ वाघ का नाही चारो खातो दिले भाई वाघ लोईच पिऊस तू एक भजन काही केरोची ये बडा ही कोणी कर रहो महाराज.
हावनी लोई लाय लोईच पिऊच ही अंकुश महाराज लोईच पिवाळोस हवे हवनी हाव हा दो दो आहा
आज भी एक तेलंगाना महाराज आज भी लाख रुपया दो तुम आज भी लाख रुपया दो आज भी मारसोबत तारीख ले असे पोशी पाशी बांधरे तो काही खा जाऊन ये माहिती महाराज जर दिटे.
हवनी हा हाव
अब महाराज के रहतो जना का लागो युद्ध चालो का लागो महाभारतेर महाभारतेर युद्ध चालो जना बलिदान दिने भोकनो बलिदान जना कोणी दिने युद्धच कोणी चालवतो.
युद्ध युद्ध हाव चालो हा हा भोक आहा हवा
अबू काही काही केर वाच मग को जो सदावन केतो आहे कोणी कुच महाराज जना युद्धच कोणी चालू होतो केरोच नाही हिरावणे ती कृष्ण भगवान वाया किदो पण एवढी ती हिरावणेच कोणी दिने ते पण ती कौरवेर सदा एक बलिदान दिने ते बलिदान
शी शिकलं ना आहा हा हवा हवनी हा हा आहा दिले ते हवा
पण वन गुण कुणशे लागे वेंडो वेगो अकल तारी काम करे नी वेंडो ए आहा वेंडो वेगो अकल तारी काम करे नी वा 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 जोर
वा वा हा काम करे
हा हा ए ही तो पोवान्यारो छोरा के तीस डरे नी ही तो ही तो पोवान्यारो छोरा के तीस डरे नी वा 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 जय हो वारे जोडी आ वेंडो वेगो महाराज तो पागल है गो पागल.
हवनी हा पागल हवनी
एक भजन नहीं महाराज वेंडो वेगो निंदेम बके लागो ढेर मोन शिकाय ढेर यार अर्थ कोदेर हनूच ही हनूच पण उई बिहोन कोणी केता आयो पण इथे कच नी जेर क्षेत्रच नी और चिरा कच और धुरा कतराच वनच माल हमरस.
बके लागो हाव हा हा हव हवनी हाव हा हव कोणन मालमरच हाव हा
अब मग शिकाय वतरा के नाको पण येते ती जर दिटे महाराज एवढी इरावनंत बलिदान बलि बलिदान दिनेच पण एवढी कौरवे सामती सदा वदनच दिने वदनच
दिनेच दिनेच
पण ऊ कुणी वे ऊ कुण
वी
तो न वाटो तो काही छोरा काहीच करे नी
ये हा
हानू टीक चावत भजने टीक लहे चावत भजने तो न वाटो तो काही छोरा काहीच करेनी.
हा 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 हा.
वा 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 वा. कोण कतरा को मनाऊ तो मन मुरेनी,
ए हा.
तो न कतरा को मनाऊ तोय मन मुरेनी. आहा वा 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 वारे सारंगी जय हो. आओ हा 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 हा. अविनाश आडे हमारे काका सामती हमें ना ये भजने पर एकावन्न रुपया भेटीबद्दल धन्यवाद.
हो
अरे लोकून जर फसायन गेली तो स्वतः फसास महाराज, स्वतः फसास.
हा हावनी हाव फजाज हाव हा
मग काय किदो चालो भा महाराज शिकी काय वाट्याचं एन कसे दाबू ऊ काय को जोर खाईन कर पण काय रे तो महाराज दुसऱ्यान जर फसायन चाले नी एक डोकरा साकी घेतो तो मन भारी का साकी चू मार्काचो को चुलत काकाच आणि उकाचो को मास्तरच वन जमीनचं चारच एकर आणि पडीत पडी वेरीच.
हाव हावनी हा हा हावनी हा केतो तो केतो तो हाव हाव मास्तर हाव हावनी
मग मास्तर काका को काका मको नोकरींची मको पन्नास हजार रुपये तो मिनहर पगार आवच चार एकर पडीत पडीच मको आणि मग काही भजन्या मोठो छे मको नानक्या भजन्याचू कणकण कार्यक्रम करूच मको आणि तार चार एकर वैती खेत करूच मको.
हा हाव पडीच पडीच आ हाव हा
जना मास्तर काका केला बेटा तू खादो काही मग खादो काही के लागो नुई पडीत पडीच नुई पडीत पडीच के लागो एक काम कर के लागो तू मार खेत खाला का लागो.
हाव मग खादो काही लागो हाव हा खाला का लागो हा
पण काका मको आपण प्रेमेती छान प्रेमेतीच राह मको बेटा एक काम कर का लागो तो हनुस केरोची नाही लागो तो आपण दोई बटावती करला काही केरोच का लागो तार तार विचार काका मको तारच खेत छ मको इदे जो पहिलो माल काढायचा मको तो ना आदो मन आदो मको.
हा हा काही हाव हाव का लागो हाव हावडी हा मरादो
पण मार काका थोडा हुशारी कीदो महाराज येण्या बेटा येन फसावून का लागो पण फसे नाही महाराज दुसऱ्या सारू खटा खोदे नी तो स्वतः पडस.
हा हाव हावडी हा हा खोदे पडच हाव
काका ठीक छ मको तो डोकरा विचारा दादा मको पहिलो साल खेत करो तुमको काही ना करू वेंडा वेगोस काय बेटा के लागो पहिले साल जार नाक नी लक्ष्मी केन के लागो हनु केरो जार नाक दिनो जार आसाईवर आणि मार काका कन को काका रान पडी देतो मको काही जार आईच मको आणि कु काही करिया मको वेंडा वेगोस काय बेटा के लागो उचा उचार तू ले आणि हेट हेट मन दे निकल लागो.
हा हावडी हा आपण गोर हाव केरो नागदिनो हा हाव हा हाव हाव हावडी हाव का लागो मध्ये दक लागो हाव हा हा हावडी हा पुढे आलं हा
मग माथा लगायो डोकरान को दादा हनु हनु केरोस तू टेन्शन मतलब बेटा के लागो चार पाच जणी लगा लगा लागो सरा खुडा लगा लागो हरस्टा बल आला का लागो पोती भरला पचेर रुपये दे क्या का लागो आज यार आई आज याराई हा पच्चीस तीस पोता भरा गे गो काका कन काका पच्चीस तीस पोता भरायचं मग आदे तो ना दे
हावडी हा एके स एके हातेर हाव हाव हावडी मन
काका तू काही कोची मको उचे उचे रत ना मन काका उचे उचेर सरा मन मको आणि हेटे हेटेर कडबा तो हेटे हेटेर कडबा
हा हेटे हेटे रो मन आणि हेटे हेटे रो तो
बेटा मन फसाना को लागो आंगेर साल देखू के लागो.
हा देखू का लागो.
अब दुसरे साल दुसरे साल क्या लागो एक साल एवो के लागो ऊंचे ऊंचे तू खादो छी हेटे हेटेर म खादो चुके लागो.
हा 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 खादो चुका लागो.
आपकाळ के लागो ऊंचे ऊंचे रो मन आणि हेटे हेटे रो तो ना हेटे हेटे रो
हा हा तो
हा टोच गो डोकरा कन दादा मको मार काका तो मन मातो चारो कोणी मको मार मातो चारो कोणी काय ना कोणी मग परेशानी वेगोच मको बेटा मोती मोती काही चमकरोच के लागो वेंडो वेगोच काय के लागो उचे रोज मागरोच नहीं के लागो हे मूंगफली पेर नागणी के लागो
हा हावडी हावडी हा हाव वा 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 हावडी हावडी सोपा सठ हाव हा हा हावडी हा उचे उचे रो तो
मूंगफली पेर नागणी के लागो मूंगफली असाई आणि मार काका कस बेटा आधा आधा करलिया काही काही कोची मको हेटे हेटेरो मन बेटा उचे उचेरो काढतो ना हेटे हेटेर फळी म्हणे हेटे हेटेर फळी
मौन
मार काका बख मजरी सेमा दी साल गे बेटा के लागो तारस डाव साजरोच के लागो आप का तो खाय देनी म्हणजे खाय देनी के लागो माथा लढाय तिसरे साल के लागो उछेरोई मन चाच के लागो हेठेरोई मन चाच के लागो आणि आजीवतार तोंदूचो आजीवतार तोंड
हावडी हा हाव खाय दुनी म्हणजे काय हाव हा आणि हेटे रोई मन हाव दूचू हा हा
हा टोच गो डोकरा कन दादा उचेरोई मांगरोच हेटेरोई मांगरोच मको ए वेंडो वेगोच काय रे के लागो अरे मखा नागदनी बेटा उचेरोई चुंगला तो न हेटेरोई तो न आणि आजीवतार मक्का म्हणा आजीवतार मक्का
हा अब नाकू काही खेते हा आंध्रा फरो हा हेटेर हा मौन
मत कर आतरा बळबळ सुरेश तारो ए मत कर आतरा बळ वाह ए मत कर रे आतरा बळबळ सुरेश तारो ए ए ए मत कर रे आतरा बळबळ आ मार मुळ्यांग डेरिंग मार मुळ्यांग हनु भजन महाराज बडाई कोणी कर रो वहीम नानक्याचू माझी ज्ञान भी कमीच તમારच વાતે તમે કેવો છું તમારે કંતી શીખો છું आज बी पण लोक बडाई न कर लेव युट्यूब चालू छ बडाई न कर लेव आज बी महाराज अनिल महाराज साक्षीदार छ कत चांदनी तांडेम कार्यक्रम होतो महाराज एकच बात कोतो वाघ चुक लागो पाच साल गुलाल कोतो महाराज को कोणी युट्यूब एम कोतो लगेच चाल जोडून दिलो महाराज मग तो वाघ समजतो निकळो भेडिया इतो भरो चेरी निकळो आदोच घडिया भजन बकम काळो पण आजी कोणी महाराज मग मार सकेतो पण असे आव जाव वर सरू काही करू मग तारे कपडा न रे आव गीत गडती उगडती निकळत ये इस्तरीती तारे सारू लामेलो तू ग सुरेश तारो ए मत कर या तारा वळवा सुरेश रात ए ए आ तारे कपडा नावगीच गडची आणि हु गडची निकळत फक्त ये स्त्री तार सारू लामेलो तू गळ सुरेश महाराज.
हा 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 शिकवचू आजी कमी पडतो ले सारू हा हा म्हणी हा हा उयो हा हा म्हणी हा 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 इतो भरोचे आजच घडिया हा म्हणी हा हा ए हा हा गडची ये अंकुशेती. हा रात भरे मग काढूचू चळ.
स्त्रीमुळे कतराई गडची आहेत कथराई गडची आहेत.
हा म्हणी. हा हा
आप तो करेंडर स्त्रीच पेनार जमाने कोलिया पर करते थे.
हा
आप तो करेंडर करेंडर में कथराई गडची आहेत.
हा मुचे ब्रेन हात फेररोस मार बेनोई.
कोण फेरे असे काही खावणी मग पण लोखून मुळे कशेन भामको चाल रोज दिचार गाम फोर रोज फरे मन केरो तो मार हे
हा हा म्हणी. हा सदर रो कोणती के सदर रो कोणती केती तू सदर रो कोणती केती इंदूर कडा पेती एक दन बगर कळे केर तो भजन रे नी तारो.
को हे कडापेर काही छे महाराज का मग नानक्या पण लिहितो महाराज.
हाव हा हावडी.
नानक्या पडे रे बाई रामच महाराज केरो तो मग हाती चुकू लागो.
हा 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 किडी किडी नानकीच किडी कते जाव को.
अरे हातीन हेट पटकावाळी किडीच किडीच किडी महाराज. आज भी तम देखो वाळुरे माई बक्कम साखरे नाक दो महाराज.
हा हावडी.
वाळुरे माई बक्कम साखरे नाक दो आणि हानु वीण वीण किडी साखरे खावस.
हा नागदो खाऊच खाऊच.
पण तम दिटे आवियो खाळ्या रे माई मोठे मोठे कवार झाड रस मोठे मोठे कवार झाड रस आणि वरकन नानकीस गुंदळी रस.
हा हावडी. हा हा रच गुंदळी रच आव एक वा नवजो नवजो.
पाणी आव आणि गुंदळी का एक कवा नवजो रे नवजो मत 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 नवजो कालेर कोडी मन शिकारीची काही तू मग नवूनी पाणी यावन गुंदळी नव जा पण कवा कडो थटर भगवान मग कळी कोणी आसो पूर आयो आसो पूर आयो गुंदळी नवगीन कवा झाड उभो आजी की कवा येती दिवणा बसगोची रे कलागो तीसरी वणा काही कम भरोसो नवजो नवजो हे मन शिकाईन चाली काही कलागो.
हाव हा मन शिकायचं. हावडी नमुनी. हाव हावडी कळी कोणी. हा हा उभो. हा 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 छे नवजो. हा
तीसरो पाणी सात दनेर झडी लागी आज झडी लागी गुंदळी कसो सफड केसी पाणी नवगी आणि कवार झाड असो उखडन ती कासरा दूर पडो आणि पाणी उतरो गुंदळी का जग मुंडी काढून तिथे या मार नवदोय किम चले गो लागो बाद
लागी लागी. हाव पडो. हावडी. हा किम चलाव लागो झंडानिया हुबो तो लागो.
तीन दनेर उभो तो का लागो झंडाने जना कवाऱ्यान केरोस गुंदळी तो आणि काही मला मेका लागो मग उकडन पडेवाळा जको जना गुंदळी रेन कवान केरीस मग पाणी नवगी करतानी जागेप छु तू नवो कोणी कर उकडन पडरो उकडन
हाव हा हा हावडी. पडो पडो. हा जागे पडरोची.
कारण जिवळे मै आता महाराज कथीतरी नव जावा.
हाव हाव हा कंबार कंबार.
आज भी तम देखो एखादी कंबार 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 का जो किचळ लावच कंबार किचळ लावच कोण खुंदच गारा बळावच जेर बाद दिलवाणी हांडी करायचं कोण भुंजाच आणि भुंजेर बाद माते लेलेन फरस जना हांडी केचो कंबारे ए कंबार पहिलं म्हण खुंदो जेर बाद भुंजो आणि आप माथे लेलेन पाडरोच जू खुंदाई हांडी खुंदाई कारण माथे बेटी आणि न खुंदाई महाराज तो झेटच रेवाळती.
हावडी. हा लावच. हाव बळावच. हा भुंजच पडस. हा हा खुंदो भुंजो पाडरोच. हा हा भुंजाई. हा हावडी. हाव
जो आपण कधीतरी खुंदा जावा कधीतरी नव जावा ओरे माई भगवान ओरे माई.
हा नवजावा भगवान.
कारण संत महात्मा के महाराज याद है सो आबाद है आणि भूल पडी सो बर्बाद है.
हा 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 बर्बाद है.
कारण बर्बाद कधीतरी मतवा महाराज.
हा हा हाव हा
वो दनेन याद करा वो दनेन याद करा. एके जागे याडी के मेलीच गिदे रे माई एके जागे पर याडी के मेलीच पोहरान जाऊन के ना निकाली घरे दिए ए
हा हा काय हा
पती मारो जाय देनी काती जाय देनी काती बापू मारी ना जाऊ के ना निकाली घरे दिए
वा वा वा.
ए ए मालक मारो जाय देनी काती
पोहरान जाऊ केला निकाली घरे दिए.
वा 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 जय हो.
पोहरान जाऊ केला निकाली घरे दिए.
हा हा हा
मारो जाय रे निकाले.
ए साधारण साधारण निकाली घरे दिए पती मारो जाय देनी काती जाय देनी काती मसाफारण साधारण निकाली घरे दिए मालक मारो जाय देनी काती.
ये साधारण साधारण निकाली घरे दिए.
वा वा जय हो.
मालक मारो जाय रे निकाले.
हा हा
साधारण साधारण निकाली घरे दिए.
वारे जोडी.
मालक मारो जाय रे निकाले.
आ हा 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 उ ज्ञान व याडी रे माहित महाराज पोहरान जाऊन के निकली घरे ती पण मालक मारो जाय देनी कधी.
हाव मालक मारो जाये देनी कती कती.
आज बी ओ याडी रे माई लेंगी रे माई ज्ञानच महाराज.
हा
आपण तिजे रे माई ज्ञानच तिजे रे माई सदा ज्ञानच.
ज्ञान ज्ञान छ छ हा छ हाव हावनी गावच बी हावनी हा चेनी हाव वा वा हा हा गावच हावनी दिटे हाव हा हा वा केनाकी हाव छ छ
आपल्या समाजे रे माई रोवच बी आणि गावच बी. इतर समाजाने देखो महाराज रोहूच करिये पण गायवाळ छेईचा. आपल्या समाजे माई याडी रोज आणि करोत कर करन गावच बी. आणि करो दे माई देखो तम थोडा विचार करन दिटे बापू चले गोच बापू चले गो वरे अंगच का जगो याडी एक गिधेरे माहिती के नाकी. आज तीन बेटाच तीन बेटाच आणि तीन बेटा आहे चव्हाण परिवार आहे माई. आज तेरा जण वेगे बापून तेरा जण वेगे आंगडे माई छे तो याडी गिधेरे माहितीच की महाराज.
हाव वेगे हा की की हाव
आणि क्यू आजू
ओवी बाजू
वा
ओवी आज
शाबास.
ओ रे नाये एके बाबू ओ रे आंगळे ए वाकव योगी बापू.
कवडा ज्ञान महाराज आजू खवे बाजू खवे आज तेरा दन वगैरे ए चव्हाण परिवार आंगळे रे जेर वीज खवगी पथो कोणी लागो ही ज्ञानच महाराज.
हवा. बाजू खवे. हा. हा. खवगी खवगी. हा येडिया शिकार कर ले गो. हाव.
आज भी ओम शब्द जो लिखलो छ, आज भी આપણે गोरमाटी समाजे माहिती ओम शब्द लिखलो.
हावरी.
आज बी एखादी सासू नवीन नवीन बोडी वळान लिहाय द आणि चहा कर के ताणी बोडीन के द आणि बोडीन घरे शामाईन मालम रे आणि बोडीन कच को सासू कच बोडीन सासू कच बेटा चहा कर जना बोडीन कच को काही मालम रे जना बोडी कच को सासून कच मा साकऱ्या केम जना सासू कच बेटा उ साकऱ्या ओम उ पत्ती ओम ओम शब्द कच को गोरमाटी समाजात लिखलो महाराज.
हवा. लिहाय दो. केद. हा. कच कच. हा. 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 हावरी. कच. हा. ओ मा. हा. हा. ओ मा. हवा.
जे वात छेनी वात पुराण वेदेम आउ ज्ञान भरो याडी रे गिधेम अत्रा ज्ञान रेर बाद भी महाराज अबाल महाराज के तो अनिल महाराज सुंदर असे प्रकारे को अत्रा ज्ञान रेर बाद भी कतीतरी हमें भूल पड़ी भूल
उ गिदेमा. हाव. हाव. हा. बाद बी. पडरे.
कारण भूल न पड महाराज भूल न पडा.
हा. पड पड.
आज भी तम देखो एक शेवटी एक भजन केतानी जावळो छु महाराज ओ कलमेर ऊपर मन ध्यान आई.
हा. हाव.
आज भी तम भूल न पडो वरताणू महाराज जना केरो तो लाख संतती कमायपेक्षा लाख संपत्ती कमायपेक्षा एक संतती कमाव करतानी को आणि हु संतती महाराज एक भजनच युट्यूब पे बी चले जाव कधीतरी सेवा भया रामराव बापुरो ए आमटी तांडेरे माई गजरे जाव आणि वो असो कलम लगाय महाराज असो कलम लगाय आणि कलमेर कचको आपण छेडीरे माई बेठे वेरेचा कारण भीमा नायक असो कलम लगाय भीमा नायक लगायो आसो झाड
हाव. हावरी. हा. को को. हाव. हा. हाव. हाव. लगाय. हाव. हा. लगाय. हा हा.
मारो नायक लगायो आसो झाड ओ झाडे री पोरा गडे
ओ रे मादार ओ रे ओ रे मादार.
जय हो मारो नायक लगायो आसो झाड
वा वा.
भीमा नायक लगायो आसो झाड ओ झाडे री
ओ रे मादार ओ रे ओ रे मादार.
वा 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 जय हो. अरे आसो बीज बोयो मोरो निकळो झाड रामावत कुळ फांदा आज बिसवाड ए लाल रे सेवालाल जय हो.
बोल बोल. ए रामावत कुळ पादा विधवार रामावत कुळ पादा विधवार.
अरे आसो बीज बोयो मोरो निकळो झाड रामावत कुळ फांदा आज बिसवाड वा वा
वा वा. बोल बोल. ए वार रामावत कुळ पादा विधवार रामावत कुळ पादा विधवार.
अरे बाबू जसो गगने मवी जळी कड
ए हाय हाय.
जसो आबाळे मवी जळी कड ओ झाडे रे
पोवारा गरे
वा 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 वा. आ हा
हा वा वा.
हा हा
हा
आसो बीज बोरो निकळो झाड रामावत कुळ फांदा.
हा वा वा. आज बीच वाड वाड रामावत कुळ पाना आज बीच वाड.
वा वा. आज भी तुम देखो महाराज सेवा भाया के मेलोच मार खुटा मुंगडी रे माई सत्रिय अनु सत काच महाराज. आज भी तुम देखो जैन शेखर महाराज काचा बाबूसिंग महाराज काचा बाबूसिंग महाराज काचा को जे गादी पर बापू बेसतो तो और बाजू ती बेटरच पण आज भी कचको बापूर गादी पर कोई बेटे कोणी छ.
हा
जे कार्यालय में रामराव बापू फरतो तो जे सीठे बेसतो तो आज भी वो सीठे कोई बेसे नहीं महाराज.
हा हा बर. हा छ छ
रामराव बापू रो फोटो छ नेमेमच सत्यमच पत्यमच आणि हु झाड लागते बरोबर महाराज.
छ छ. हा हा
हा लागे लागे फुलं ओप
हा
वा वा अरे लागे लागे फुलं ओप लागे लागे आंबा भगती देखन साई वेगी जगदंबा.
हा वा वा. जगदंबा भगती देखा साये वेगी जगदंबा भगती देखा साये वेगी जगदंबा.
जय हो वा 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 रे जिंदगी. वो तो अंबारे माई गडो गोड
ए हा हा
वो तो अंबारे माई गडो गोड
ओ दारे पोवरागडे मातारा ओ दारे पोवरागडे मातारा.
रे. वा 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 जय हो. आ लागे लागे फुलं ओप लागे लागे आंबा भगती देखन साई.
वा वेरी जगदंबा दंबा भगती देखा साये वेरी जगदंबा.
वा वा वा. आणि आंबा महाराज असो आयो असो पाको आणि पाकते सात महाराज पाके लागे आंबा ओम निकळ रो रहस.
आयो. हा हा बरे. हा बोल भाई बोल.
हा पाखे लागो आंबा ओम निकळो रहस ओ रसेन खादे देश विदेश.
हा वा. देश कोई ना सेना करे देश विदेश कोई ना सेना करे देश विदेश.
ए जय हो. वो तो रसे रे माई गडो गोड
ए हा
वो तो रसे रे माई गडो गोड.
ओ दारे पोवरागडे मातारा ओ दारे पोवरागडे मातारा.
वा जय हो. आ पाखे लागो आंबा ओम निकळ रो रस वो रसेन खारे.
वा हा देश विदेश
उ रस असो र महाराज, रामरस आणि आमरस हे दी सीज अशीच एंदू तिक नाहीच कोणी कटाळावा.
हा. हा. आमरस. हा. हा.
अब आंबार सीझन आरोच महाराज, आंबार सीझन आरोच आणि आंबा आपण एक किलो लाचा, आंबा एक किलो लेर भात अ, एखादी आंबा खाऊन केन वाटस, वो आंबान हातेरे माई लेलाचा, हातेम लेर भात वो आंबान हातरा चोळाचा, वो आंबान हातरा चोळाचा, चो चो गिलो गच कराचा आणि करेर बाद महाराज उचेर मुंडी तोडतानी थोडसे तेल चुहा नाकाचा, चुहार बाद महाराज पण मुंढेरे माई नाकाचा, गटली मुंढेर माई कथरीक जाव चुको आणि कथरीक वेळा भाराव चुको, भक्कळ केसीच माई चले जाऊन भक्कळ केसीच भारा जाव, खाता खाता गटली महाराज आणि जमी पर जाव, जमी पर याडी તમારે મુંડે પાણી આરો છે કે આંબા જાય કોણતી हा कलमी आंबाच आबो हानो गटली खाता खाता हानो हेड जरी पडगी महाराज, गटली खाता खाता हेड जरी पडगी तरी वर आजी धोलाचा, धोयर बाद आजी खालाचा, तरी वर किसळ किसळ आहे वाची काय नाही महाराज, आमरस आणि रामरस अप्पर भाती वेळा महाराज ए बापूर जेवण बेजाया आपणच पत्राळ को धानचं दाळचं चपातीचं भाजीचं आणि आपण खाता खाता महाराज एखादी कोळ खाता खाता जर जमी पडगो तो हु कोळ डबल खावानी महाराज.
हा. आरोच. हा. हा. हावडी. लेलाचा. हा. हाव. हा किलो गच करना हाव. हावडी. हाव. हावडी. नाकाचा. हा. हा, कथरीक भाराव चुको. हाव. हा. हावडी. हा. हावडी. हाव. हावडी. हा. हावडी. हा. हा. अन हा, बाद बी खावाचा. हाव. आईनी हाव. हावडी. हा. हाव. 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 हा. पडगो. हा.
पण वो माई काही सत्वी रामरस आणि आमरस हे दी चीजे ती कनाई कटळावा छे कटळावा
हाव. हा. हा. चेनी.
कारण आबेलोगो तम शांतपणे ती सांभळे हं? जतरा आबेलोगो कजुको शांतपणे ती शे मार याडी बाप शे मार काकी काका दादी दादा फुफी फुफा आबेलोगो शे भजन्यार कजको आचे प्रकार ती श्रवण किदे. अब शेवटी कजको एक अरदास करतानी कार्यक्रम समाप्त कर दूचू. जतवाजी र मारे भायारो नगारा होता तेरो वा जतास तेरो र जोर होता
वा वा. हा हा. होत भडक जाया तो
वा भडक जाय रे चोर होत
सदर जाया गो
सदर जाय रे गोर हनु
के गो आए वा.
आ जय सेवालाल, जय सेवालाल, जय राम राम.